शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. तरुणांनी शेती व उद्योग व्यवसायाकडे वळावे, प्रकाश जमदाडे. आजचा काळ हा हमखास नोकरी मिळण्याचा नव्हे, तेव्हा तरुणांनी नोकरीच्या मागे न धावता शेती, उद्योग व व्यवसायाकडे वळावे, असे आवाहन जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी केले. येळवी येथे खिलारे बंधूंनी सुरू केलेल्या Sagar hardware machinery and automobiles या दुकानाचा शुभारंभ उपस्थित संचालक जमदाडे बोलत होते. यावेळी माजी उपसरपंच सुनील अंकलगी, मच्छिंद्र खिलारे, ओंकार स्वरूपा फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक अंकलगी, माऊली दूध संकलन केंद्राचे चेअरमन प्रवीण उर्फ परमेश्वर जगदाळे, संचालक विजय रुपनर, नवज्योत ॲग्रोटेकचे लिंबाजी सोलनकर, सानिया ज्वेलर्सचे सुभाष चव्हाण, पृथ्वीराज रोडलाईनचे रुपेश भोसले, पिराजी सातपुते, दत्तात्रय साळे, शंकर पाटील, आनंद पाटील, रामहरी भंडे, संचालक विजय रुपनर, आकाराम सोलनकर आदी उपस्थित होते. संचालक प्रकाश जमदाडे म्हणाले, काळानुसार तरुणाईने बदलले पाहिजे. बोटावर मोजण्या इतक्या नोकऱ्या आहेत. याउलट शेती, उद्योग, व्यवसायात खूप मोठा वाव आहे. आजच्या घडीला शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असणारी सांगली जिल्हा बँकेने तरुणांनी शेती, उद्योग व व्यवसायाकडे वळावे यासाठी कायम प्रोत्साहन दिले आहे. मागेल त्याला कर्ज दिले आहे. विविध महामंडळाच्या माध्यमातून कर्जे व सबसिडी उपलब्ध आहे. तेव्हा आजच्या तरुणांनी त्याची माहिती घ्यावी. पशुपालनासाठी सुद्धा जिल्हा बँक मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून देत आहे, तेव्हा त्याचाही लाभ घ्यावा, असे आवाहन संचालक जमदाडे यांनी केले. स्वागत व आभार येळवीचे उपसरपंच विश्वास खिलारे यांनी मानले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.